शेतकरी मित्रांनो राम राम. आपल्या सर्वांचे परत एकदा स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्र नितीन. आज आपण बघूयात हळद पिकातील मुख्य मुद्दा म्हणजे हळद पिकाचे फुटवे हे कशा प्रकारे वाढवायचे. गेल्या वर्षीचा आपण जो व्हिडिओ टाकला होता बारा एकसष्टबद्दलचा आणि सोबत वापरायचे जे खतं याला अतिशय चांगल्या प्रकारे प-, प्रतिसाद मिळाला. परंतु हा गेल्या वर्षीचा व्हिडिओ जो होता याचा का, का जो कालखंड आहे हा वेगळा आहे आणि आताचा कालखंड हा वेगळा आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले की यावेळेच्या आपल्याला परिस्थितीमध्ये काय करायचं आहे, तर यामुळे हा नवीन व्हिडिओ आपण फ्रेश बनवत आहे की सध्याच्या परिस्थितीमध्ये हळदीला काय सोडायचे आहे. तर तर आपण जास्त वेळ न घेता मेन मुद्द्यावर जाऊया. हळद या पिकाची वाढ जर आपली पुरेपूर झाली असेल तर आपण बारा एकसष्ट झिरो सोबत किंवा दहा पन्नास सहा हे खत आपण सोबत जाऊ शकतो. परंतु शेतकरी मित्रांनो, आपल्या जर हळद पिकाची पूर्ण जर वाढ झाली नसेल तर आपल्याला याच्यावर जाता येत नाही. तर यामुळे आपण सुरुवात घेऊया हळद पिकाची वाढ. ज्या शेतकरी मित्रांची वाढ ही भरपूर प्रमाणात झाली नाही किंवा आहे त्या परिस्थितीमध्ये झाली नसेल तर त्या शेतकरी मित्रांनी काय करायचं हे थोडक्यामध्ये तुम्हाला सांगतो. ज्या शेतकरी मित्रांची हळद या पिकाची वाढ जर झाली नसेल तर त्यांनी सगळ्यात सो-, सोपे उपाय एकोणीस एकोणीस महाफीड कंपनीचं पाच किलो, एकोणीस एकोणीस महाफीड कंपनीचे केलवेट ग्रीन नावाने येते, हे पाच किलो हे टाकत आहे, टाकायचं आहे. आणि सोबत जिंदा प्रोडक्ट सर दाखवतो तुम्हाला, एक सेकंड. जिंदा चार किलो ही जोडी सांगतोय बघा, जिंदा चार किलो आणि एकोणीस एकोणीस पाच किलो हे हळदीला सर्वप्रथम सोडायचं आहे. याने आपल्या हळदीची वाढ ही खूप अतिशय जोमाने आणि हळदीचे पानं हे रुंद दोन्ही होतील आणि सल्फर प्लस झिंक असल्यामुळे जिंदामध्ये हे थोडं बुरशीनाशकाचंही काम करतं आणि न्यूट्रिशनचं काम करतं. आपल्याला व्हिडिओ समोर जास्त माहिती घ्यायची म्हणून थोडक्यामध्ये पटापट पटापट माहिती तुम्हाला सांगत आहे. तर ज्या शेतकरी मित्रांची हळदीची वाढ ही अतिशय कमी प्रमाणात आहे त्यांनी एकोणीस एकोणीस पाच किलो आणि जिंदा चार किलो हे सोडायचं आहे. हे झाला वाढीचा प्रश्न. ज्या शेतकरी मित्रांची वाढ ही जेमतेम आहे, थोडी थोड्या प्रमाणात आहे पण थोडीफार वाढ त्यांना अजून पाहिजे आणि फुटव्याची पण अवस्था आली असेल तर त्या शेतकरी मित्रांनी दहा चौतीस झिरो न्यूट्रीफॉस दहा चौतीस झिरो बरोबर बघून घ्या, हे एकरी पाच लिटर सोडायचं आहे. ज्यांची वाढ ही साधारण कमी आहे आणि फुटवे पण पाहिजेत त्यांनी सोबत सोडायचं आहे. आणि ज्यांची वाढ खूपच चांगल्या प्रकारे आहे आणि फुटवे आणि वाढ थोडी पाहिजेत तर त्यांनी मग अडीच अडीच लिटर सोडायचं आहे. दोन एकराला एक कॅन सोडा किंवा एकराला एक कॅन सोडा, कोणतं एक करू शकता. आणि ज्यांना वाढ पद्धतशीर आहे आणि आता फक्त फुटवेच पाहिजेत अशा शेतकऱ्यांनी बारा एकसष्ट एकरी पाच पाच किलो प्रमाणे तीन वेळेस सोडा, म्हणजे पंधरा ते वीस किलो कमीत कमी सोडा. बारा एकसष्ट झिरो, बारा एकसष्ट झिरो दाखवतो तुम्हाला, एक सेकंद थांबा.
महाफीड कंपनीचे बारा एकसष्ट झिरो. ज्या शेतकऱ्यांना फक्त फुटवेच पाहिजेत त्या शेतकऱ्यांनी बारा एकसष्ट झिरो हे आपण एकरी पाच किलो याप्रमाणे एका वेळेस सोडायचं आहे आणि पाच पाच दिवसाच्या फरकाने म्हणजे वीस दिवसामध्ये कमीत कमी वीस किलो खत बारा एकसष्ट हे प्लेन सोडायचं आहे. तुम्हाला वाढीबद्दल सांगितलं एकोणीस एकोणीस प्लस जिंदा, थोडे फुटवे आणि वाढ पाहिजे असेल तर न्यूट्रीफॉस एकरी पाच लिटर किंवा अडीच लिटर दोनपैकी कुठलंही घ्या. आणि प्लेन जर बारा एकसष्ट सोडत असेल तर एकरी कमीत कमी वीस किलो सोडा, पाच पाच किलो पाच दिवसांनी फरकाने. म्हणजे उदाहरणार्थ जर आजची समजा अठ्ठावीस तारीख आहे किंवा तीस तारीख पकडा तर आज सोडं पाच किलो तर पाच तारखेला परत पाच किलो सोडायचं, दहा तारखेला परत पाच किलो, पंधराला पाच किलो आणि वीसला पाच किलो, असं टोटल वीस किलो खत आपल्याला बारा एकसष्ट सोडायचं आहे. याला एक पर्याय म्हणून की ज्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंटची डेफिशियन्सी हळदीमध्ये असते आणि बऱ्याच ठिकाणी बारा एकसष्टनी फुटवे काढण्यासाठी किंवा मग आपल्या खतामार्फत जर पूर्ण पुरेपूर डोस गेला नसेल तर जी कमतरता जी उणीव आपल्याला भासते तर ती आपल्याजवळ दहा पन्नास सहा हे महाफीडचं एक खत आलेलं आहे. दहा पन्नास सहा एकरी दहा किलो टाकायचं आहे पाच पाच किलोच्या फरकाने, तर त्याच्यामध्ये पाच किलो दहा पन्नास सहा सोबत हे सोलुसिमिक्स महाफीडचं एक किलो घ्यायचं आहे. अतिशय जोमाने फुटवे आपल्या हळद पिकाला निघतील. आठ दिवसामध्ये तुम्हाला जेवढे फुटवे पाहिजेत तेवढे फुटवे काढून देण्याचं काम आमचं. थोडक्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे आजचा, वाढीबद्दल माहिती सांगितली तुम्हाला, न्यूट्रीफॉसबद्दल माहिती सांगितली आणि दहा पन्नास सहा बद्दल माहिती सांगितली. या तीन ते चार प्रोडक्टमधून तुम्ही ज्या हळदीची आपली जशी कंडिशन आहे त्यानुसार आपल्याला हळदीला सोडायचं आहे. याच्या अगोदर आपल्याला हळदीला आपल्या हळदीला सध्या पाऊस आपल्या इकडे भरपूर प्रमाणात झालेला आहे आणि ज्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये जर पाणी साचून राहत असेल तर आपल्या शेतातील पाण्याचा निचरा होईल असे आपल्याला उपाययोजना करायचं आहे. आपल्या शेतामधील पाणी जे आहे साचलेलं हे सा सगळ्यात अगोदर शेतामधून काढून टाकायचं आहे, कारण शेतामध्ये सड ही दोन प्रकारे येते. एक सर्वात जास्त हानिकारक जे आहे, जे सड जे आहे ते आपल्या शेतामध्ये पाणी साचून राहिल्यामुळे आपल्या शेतातील ज्या मुळे आहेत हळदीच्या ह्या पूर्णपणे कुजतात आणि त्याच्यामध्ये कुजल्यानंतर बुरशीजन्य रोगा रोगाचा प्रादुर्भाव होतो आणि त्याच्यामार्फत आपल्या श आपल्या जे कंद आहेत कंद सडायला सुरू होते, त्यामध्ये रुणी तयार होते, जे की आपल्याला बारक्या शुदडावानी एकदम केसाळ आळी दिसते. तर ती केसाळ आळी आपल्याला मारण्यासाठी आपल्याला जे काही उपाययोजना येतात त्या आपल्याला अगोदरच्या जे अगोदरचे व्हिडिओ आहेत त्यामध्ये माहिती दिलेली आहे, तर त्याप्रमाणे त्या उपाययोजना आपण कराव्यात. आणि याच्यानंतर या समोरच्या आपल्या जे डोस आहेत त्या डोसला जावं. हुमणी आळी नियंत्रण करणे खूप सोपे आहे. हुमणी आळीपेक्षा कंदसड हे नियंत्रण करणे हे जरा अवघड आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी प्रिकॉशन म्हणून अगोदरच एक बुरशीनाशक सोडावे, बुरशीनाशकासोबत एखादं अळीनाशक सोडावे, हे याची माहिती आपण अगोदरच्या व्हिडिओला दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण एवढंच बघूया. तुम्हाला फुटव्यासाठी जे सांगितलेले डोस आहेत हे परिपूर्ण टाका, हळदीला शंभर टक्के आपल्याला रिझल्ट येऊन जाईल.
आणि आपल्याला जर हा वा वाढ करायची जोमाने तर जिंदा प्लस एकोणीस एकोणीस घ्या. फुटवे घ्यायचे असतील आणि वाढ घ्यायच्या सोबत तर दहा चौतीस झिरो घ्या आणि फक्तच फुटवे घ्यायचे तर बारा एकसष्ट किंवा दहा पन्नास सहा हे प्रोडक्ट वापरा. काही अडचण असेल तर कॉल करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. कॉल करण्यासाठी माझा नंबर घ्या नव्याण्णव बावीस तीनशे शहात्तर नऊशे नव्याण्णव. कॉल करताना होत असतो सकाळी नऊ नंतर करा आणि संध्याकाळी आठ वाजेच्या आतमध्ये करा. या काळामध्ये कधीही कॉल करा. तुमची सर्व काही माहिती, तुमचे काही जे काही प्रश्न असतील ते याचे निराकरण करण्याचं काम आमचं आहे. तर एक वेळेस परत काही प्रोडक्ट पाहिजे असतील तर तुम्ही पाटील ट्रेडर्स सेनगाव या ठिकाणी आवश्यक आपल्या दुकानाला भेट देऊ शकता. बरेच शेतकऱ्यांचे खूप दुरून दुरून फोन येत आहेत. आपण मागे सांगितलं होतं, ज्या ठिकाणी जर आपल्याला जे आपले पार्सल आहेत, जे खतं आहेत किंवा मग औषधे ही जर आपल्याला पुरवता आली तर आपण बसमार्फत किंवा कुरिअरमार्फत आपण पाठवू शकतो. पण एक वेळेस जर तुम्ही दुकानाला भेट दिली तर तुमच्यासोबत आमचा ओळखही होईल आणि तुम्हाला आपल्या दुकानामधून जे जे काही प्रोडक्ट जातात त्याच्याबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती होईल आणि तुमचाही विश्वास आमच्यावरती बसून जाईल आणि आम्हालाही तुमच्याबद्दल थोडीफार तुमच्या शेतीबद्दलची माहिती मिळून जाईल. तर आपल्याला काही हवे असेल तर आपण कॉल करू शकता. धन्यवाद. राम राम.